आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. दरवर्षी दोन कोटी बेरोजगारांना नोकरी देऊ, प्रत्येकाच्या बँक खात्यात पंधरा लाख रुपये देऊ, शेतकरी व्यापाऱ्यांना न्याय देऊ असे फेकू आश्वासन देणाऱ्या व प्रभू श्रीराम यांच्या नावाने मते मागणाऱ्या भाजपा व प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना लोकसभा निवडणुकीत जनतेने जागा दाखवली. मोदी मोठ्या मुश्किलीने प्रधानमंत्री बनले आहेत. लोकांना दिलेले कोणतेच आश्वासन या भाजपा सरकारने पूर्ण केले नाही. मात्र धर्माधर्मात, जाती जातीत तेढ निर्माण करत देशात दंगली घडवण्याचं काम यांनी केलंय. यांची सत्तेत राहण्याची लायकी नाही असे सांगत धुळे जिल्हा काँग्रेस कमिटीचे युवराज करणकाळ यांनी भाजपा सरकारचा निषेध केला. तसेच महायुती सरकारचा निषेध करत प्रतिकात्मक बॅनरवर चिखलफेक करत जोडे मारलेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण महाराष्ट्रात भाजपा सरकारविरोधात चिखलफेक आंदोलन करत निषेध करण्यात आला. धुळे जिल्हा काँग्रेसच्या वतीने प्रदेश सचिव युवराज करणकाळ यांच्या नेतृत्वात शहरातील काँग्रेस भवन येथे जोरदार घोषणाबाजी करत चिखलफेक आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रभर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी, धुळे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी निकम्मे हे जे बी जे पी सरकार आहे, हे धर्माधर्मामध्ये जे भांडण लावणारं सरकार आहे, दोन कोटी बेरोजगारांना दरवर्षी नोकरी देऊ असं फेकू सरकार आहे, पंधरा पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात जमा करू अशा ह्या फेकू सरकारच्या निषेधार्थ आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. बी जे पीने धर्माधर्मामध्ये भांडणं लावले, ह्या बी जे पीला भगवान श्रीरामाने सुद्धा माफ केला नाही. अयोध्यामध्ये बी जे पीचा उमेदवार पडून गेला, चित्रकूटमध्ये बी जे पीचा उमेदवार पडून गेला, नाशिकमध्ये बी जे पीचा उमेदवार पडून गेला, रा रामेश्वरमध्ये सुद्धा बी जे पीचा उमेदवार पडून गेला. म्हणजे भगवान रामाला सुद्धा मान्य नाही हे रामाच्या नावाने, धर्माच्या नावाने, देवदेवतांच्या नावाने हे जे कृत्य ह्या बी जे पीचं चालू आहे. आपण बघितलं असेल, नरेंद्र मोदी पंतप्रधान जरी झालेले असले तर रडून पुडून झालेले पंतप्रधान आहेत. ते सहाव्या फेरीपर्यंत मागे होते, म्हणजे त्यांनी पंतप्रधान राहायची सुद्धा त्यांची लायकी नाही, त्यांनी तर राजीनामा देऊन दिला पाहिजे.
राहुल गांधी हे दोन ठिकाणच्या याच्यातनं उभे होते, इलेक्शन लढवत होते, ते किती मार्जिनने निवडून आले हे आपण बघा. आणि आमचा गोवाल पाडवी नरेंद्र मोदींपेक्षा जास्त मतांनी निवडून आलेला आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने या बी जे पी सरकारचा निषेध करतो.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.